Ahilyanagar जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढलेला आहे आणि 2 दिवस येलो अलर्ट देखील थंडीचा सांगण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर जे जनजीवन आहे काही प्रमाणात विस्कळीत झालेलं आहे. आज जे शेतकरी आहेत सकाळी 9च्या अगोदर दूध संकलन केंद्रावर दूध घेऊन पोहोचत असतात, मात्र 10 10:30 वाजेपर्यंत आता हे दूध संकलन जे आहे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे जे उष्ण कपडे आहेत ते घेण्यासाठी नागरिकांची लगबग दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री जी आहे ती वाढलेली आहे. त्यासोबत जे सकाळच्या शाळा आहे त्यामध्ये दूरवरून वाड्या वस्तीवरून येणारे जे विद्यार्थी आहे त्यांच्या देखील शाळेत जाण्या येण्यावर त्याचा परिणाम झाल्याचं जाणवत आहे. आणि खरं बघितलं तर शेतकऱ्यांच्या जीवनावर देखील थंडीचा मोठा परिणाम जो आहे तो झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. आगामी 2 दिवस जिल्ह्याच्या किमान तापमानात आणखी घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या 7.4 अंश एवढं तापमान जे आहे ते किमान तापमान जे आहे ते पाहायला मिळते. यानंतर स्पष्ट होतं की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 11 डिसेंबर पर्यंत येलो अलर्ट जाहीर केला आहे आणि जिल्ह्यामध्ये तीव्र थंडीची लाट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे नागरिकांनी सावधानगिरी पाळण्याचं आणि आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते सध्या करण्यात येते. मनोज गाडेकर, TV9 Marathi, राहता अहिल्यानगर.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.